शिर्के अंकल, आज आपण मोठी पार्टी किडनॅप केलोय. आज होणार मोठी कमाई.
लाव फोन. हॅलो.
हॅलो.
मी शिर्के अंकल भाई बोलतोय, किडनॅपर.
बोला की.
तुझी बायको आमच्या ताब्यात आहे.
हो, प्लीज मला मारू नका हो, मला सोडून द्या.
अरे येड्या, तुला कशाला मारू? आशिक नाही मी तिचा, किडनॅपर आहे.
मग ठीक आहे.
तुला जर वाटत असेल तिनं उद्याचा सूर्य बघावं तर 5 लाख रुपये घेऊन ये.
राहू द्या मग, उद्याचा तिनं सूर्य नाही चंद्र बघाल.
चेष्टा करलायस काय? आज जर 5 लाख रुपये नाही दिलास तर तिचा आज एक पाय कापतो.
मग उद्या काय करणार?
दुसरा पाय कापतो.
अरे येड्यांनो, तुम्हाला दोन्ही पाय कापायचे असतील तर आजच कापा.
का?
म्हणजे तुम्हाला वेळ मिळेल उद्या दुसरी बाई किडनॅप करायला.
अरे माणूस आहेस का जनावर आहेस? तुझ्या बायकोचं पाय कापालोय मी.
काप की मग.
अरे बाबा, कसला माणूस नशिबाला गाठ पडला यो. 5 लाख नाही, 2 लाख रुपये तर दे.
2 लाख रुपये मला अजिबात परवडत नाही.
मग काय देतोस?
घरला येऊन घेऊन जा.
काय?
प्लास्टिकच्या बाटल्या.
ठेव फोन.
काय हो, काय झालं? कोण आहे?
काय माहित, रॉंग नंबर होता. लोक म्हणतो अनेकदा कॉल त्याला. कोणाची बायको होती कोणास ठाऊक.